रामदासपेठ पोलिसांची गोमांस विक्री व जनावरांवरील क्रूरतेवर कारवाई. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत कागजीपुरा परिसरात निर्दयतेने गोवंश जातीची जनावरे कत्तलीसाठी बांधून ठेवण्यात आल्याची आणि गोमांस विक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करून मोठा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई 10 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता कागजीपुरा येथील मस्जिद समोर करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकून कत्तलीसाठी बांधून ठेवलेली 3 गोवंश जातीची जनावरे आणि अंदाजे 45 किलो गोमांस असा एकूण 96,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी 2 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास रामदासपेठ पोलीस करीत आहेत. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.